पंढरपुरात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे कट्टर समर्थक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष वसंतराव देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय काल जाहीर केला आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील आपल्या कार्यकर्त्यांची बैठक झाली. तुतारी घेऊन निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांनी बैठकीत मागणी केली. त्यानंतर देशमुखांनी भाजपला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय जाहीर केला. वसंतराव देशमुख हे मागील 40 वर्षांपासून भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. तसेच पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष नागेश भोसले यांनी देखील कालच्या बैठकीत तोच तोच आमदार नको, बदल हवा असे म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली. तर दुसरीकडे सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील अपक्ष अथवा तुतारीकडून निवडणूक लढण्याची चर्चा पंढरपूर शहरातून दबक्या आवाजात सुरू झाली आहे. असे झाले तर पांडुरंग परिवारांचे मत विभाजन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण पांडुरंग परिवाराचे एकजूट 80,000चे मतदान कायम आहे. मात्र परिचारकांचे शिलेदार जर असे फुटले तर मत विभाजन होऊन नक्कीच त्याचा फायदा विद्यमान आमदार समाधान आवताडेंच्या पथ्यावर पडणार अशी चर्चा सुरू आहे.